दादा, तुला एक चीज दाखवू, बघ.
काय? हो.
तेल कामले. दहा दिवस आपण चांगले खाण्याची वेट करणार परत दहा दिवस.
अरे हा यार, चल मैं मग इकडंच बाहेर होता तिथून direct taxi.
काळजी घे, टाके नीट लाव. हो, टाके.
Hi guys, welcome back to my channel. तर आज आहे ना कुकिंग आयुष आणि मी करणार आहे, because mummy आज रेस्ट करते, ठीक आहे. तर तिला काही काम लावायचं आम्हाला नाही आहे. सो आम्ही आता कुक करतोय. तर तुम्हाला दाखवतो, आयुषने स्टार्ट पण केलं आहे. गाईज, आता आयुष डाळ बनवतोय. मला पण नाही बनवायला. तुला येते आयुष डाळ बनवायला?
मग काय,
कधीपासून रे?
पाच वर्ष पहिल्यापासून.
चल हट. जब मैं पहली में था तब तू थैली में था. <laughs> आता आयुषनी बनवलंय, खरं मध्ये यांनी बनवलंय. तुला येते फोडणी बिडणी द्यायला आयुष?
मग काय झालं?
सही आहे रे.
आता मी उद्या कर्नाटकला जाईल तेव्हा तू काय करशील बघ.
ए बाबा, तुम्ही परत जाऊ येऊ नका कुठे उगाच. एक तर ऑलरेडी मम्मीची तब्येत खराब आहे, नको.
मम्मीच चालली, मला काय.
तर डाळ तर बनवते आता जेवायला वाटतं डाळ राईस आहे.
दादा आता आपले कांदे कापतोय. याला मी सांगितलं तर बाबा त्या पिसाने कापतोय.
अरे यार, पण चष्मा बघितला का आपला?
<laughs>
<laughs> भारी ना. अरे काकी, ते झोमताय ना, ह्याच्याने प्रोटेक्ट होतं, ह्याच्याने काय वाटतच नाही, डोळे बिळे जळत नाही.
हा, माझं जमलं लागलं.
अरे पण हे तोडलं कोणी ते सांग.
सारूनी तोडलं जाता जाता.
हे बघ, हा चष्मा मी आहे ना गाईस एकदा फक्त वापरला होता ते शूटच्या वेळी. थ्री हंड्रेड रुपीजला मी घेतलेला, एवढं बार्गेन करून, किती महाग होता. आणि तुम्ही बघू शकता, हे बघ, हे तोडलं. किती चांगला चष्मा होता.
सारूनी तोडलं बाई.
आता मी हे कांदा कापायला यूज करणार आहे.
एवढे मोठे कोण कापतो?
ते कापेल ना, छोटा करेल ना, तुला काय करायचं. आणि आता सध्या आयुषने जी डाळ बनवली ती बघा, तिला उकडी काय येतं ते, उबाळे काय येतं ते.
उभा आहे.
आणि आता कांदा कापतोय आम्ही, कारण की कशासाठी आयुष, पोळा बनवायचा आहे.
पोहा बनवायचा.
तर हा पीठ आणलाय, तर याचा पोळा बनवणार आहे.
बेसन बेसन.
बेसनचा पीठ आहे.
हा.
मला तर जास्त एवढं जेवणा बिवण्याचं नॉलेज नाही, पण आता काय मम्मी आता झोपली, जरा रेस्ट करते, तर म्हणून तो आम्हीच बनवून घेतो. सो ही गाईस कंटिन्यू करतो आपण. तू कापतोय का कांदा?
हा ठीक आहे, मी कापतो.
तू पोळा बनव, मी कांदा कापतो, बोल.
हा ठीक आहे.
गाईस, सर आपली डाळ रेडी आहे. अजीब वाटते जरा, पण ठीक आहे. आणि आता आम्ही याचा पेस्ट बनवून बघा पोळा बनवायला घेतलाय.
दादा, तुला एक चीज दाखवू, बघ.
काय? हो.
तेल कामले.
<laughs> परत करा, चुक्का लागून झाला, परत करून दाखव, मानतो. ए आता नाही झाला.
आता प्लेट मध्ये गेला डायरेक्ट. झाला ना बनला म्हणून डायरेक्ट प्लेट मध्ये टाकला त्याला.
आ, चला आता दुसरा पण बनवायला घ्या. एकच झाला आता. आता आम्ही पोळा बनवतोय. आयुष बनलाय शेफ. आजचा शेफ is Ayush. Mummy आता जेवते. आणि कसं झालंय?
छान आहे.
छान आहे. किती रेट करशील, म्हणजे दहा मधून किती टक्के देशील या फूडला जे आयुषने बनवलंय?
दहा मधून
हा,
सात
सात. सात का बरं? काय कमी आहे?
दहा मधून सात ठीक आहे ना.
अच्छा, पण कमी काय म्हणजे काय कमी काय जास्त काय असं वाटतं काय जेवणामध्ये? बरोबर आहे. ओके. तर मित्रांनो, आपला कालचा ब्लॉग जरा लेट आला because त्याच्या पाठी हा कारण होता. तो ब्लॉग मी बघा आता अपलोड करतोय, ठीक आहे. पावणे तीन झाले ऑलमोस्ट. आणि सीन असा झाला की माझ्या घरातला वायफाय ग्लिच झाला अचानक आणि अपलोडला ठेवला होता मी, ते कॅन्सल झालं सगळं. मग आता री अपलोड करायला मला बाहेर यावं लागलं. इथे सलूनवाला आहे, त्याचा ओळखीचा ना तो, तर त्याचा वायफाय आता घेतला आहे मी. म्हणजे आधीपासून माझ्याकडे ॲड होता त्याचा वायफाय, तर त्याच्या वायफायवरून आता मी अपलोड करतोय. तर असा सीन झाला आणि म्हणून ब्लॉग झाला लेट. आणि आता वाजले तीन ऑलमोस्ट. हा ना, सगळे कमेंट वगैरे करतात, डी एम करायला लागले मला. तर आता अपलोड होत आहे. गायज, आता आपण पण जेवण घेऊया. गायज, तर आता मी व्हिडिओ एडिट करत बसतो. माझे काकी रील्स वगैरे पण एडिट आहेत आणि ते प्रोडक्ट शूट आपण जे काल गेलं ना, ते पण असे दोन दोन पेंडिंग आहेत, तर ते पण आता एडिट करायचं मला. आणि कोणीतरी मला कमेंट केलं होतं मधी, म्हणजे कालच्या की परवाच्या व्हिडिओमध्ये, की तू बियर्ड बियर्ड वाढवत जा, हे काय क्लीन शेव वगैरे ठेवतो, मर्द बन, काहीतरी समथिंग असं होतं. आणि काय बोलायचं मला ह्याच्यावरती की मला हे ॲक्च्युली पॅची बियर्ड येते, ठीक आहे. हे बघा, प्रॉपर बियर्ड नाही, असे पॅची पॅची येतात, मध्ये चांगलं नाही वाटत ना ठेवलेलं. तर आपण फ्युचरमध्ये बियर्ड ठेवूया. आता तर सध्या मला असं क्लीन शेव ठीक वाटतं असे. आणि जर आपण असे वाढले ना, म्हणजे थोडेफार पण असे इकडचे, तर असं माझे फ्रेंड्स वगैरे हसायला लागतात का की ते एकदम वियर्ड होतं, का की मी आधीपासून असं ठेवतोय ना म्हणून.
इकडे देते.
डेझी आली आहे बाहेर, जेली आपली घरी आहे, सिद्धू पण आहे. ह्याची व्हिडिओ एडिट करायची होती पण वायफायने दिला शॉर्ट, तर इश्यू झालाय.
जेलीला आणू,
मग आता यांची पण व्हिडिओ एडिट करायची, पण आता इश्यू होता का की ते व्ही पी एन चालू करावं लागतं ना कॅपकटवर एडिट करायला, तर ते वायफायचं ऑन नाही तर कसं करणार? तर यामुळे सिनेरिओ झालं सगळं. वायफायमुळे बघितलं काय काय होतं. Network is important.
Daisy.
Ayush पण आहे आपल्यासोबत आता.
जेलीला आणू काय?
नको, जतीन करतील दोघं. ते कुठे जायचं सिद्धू?
अरे सेम
हम्म, हिला सोडतोय घरी.
म्हणजे ती आता कधीचा बाहेर घेऊन आला तिला?
मगाशी आणली.
मगाशीच आणली हिला. जा हिला सोडून या, मग संध्याकाळी येशील ना बाहेर direct. Bye Daisy, bye bye.
Vlog बनवते, ब्लॉग ब्लॉग बनवते.
हा, परवा परवा येतोय.
गावी
ह्याच्या कॉलेजचं ऍडमिशन आहे ना उद्या.
परवा जायचं आयुष गावी.
हा.
आता मी मम्मीला बॅग पॅकिंग करून देतोय because mummy जाणार आहे आता गावी तिच्या मैत्रिणीच्या केरळला. तर तिला तिथे सगळं कपडे वगैरे काय काय लागणार आहे, लग्न आहे ना तिथे, म्हणून तिथे जाते मम्मी. आता बोललो तरी ती आता ऐकत नाही, आता काय बोलणार. आता पॅक करून देतो तिला. आता आपण चाय नाश्ता करून घेऊया. आता इथे टीव्ही बघत बसला आयुष, पबजीचं काय लावून.
चलो पहले वाले स्पिन में ग्रेनेड निकल आया और साथ में इमोट निकल आया और दूसरे स्पिन में सीधा।
गाईस, तर मम्मी is ready, bag पण रेडी, आउटफिट पण रेडी, टेन ऑन टेन. आणि आयुष आयुष नाही जाते यावेळी, फक्त मम्मी जाते आणि तिच्या फ्रेंडसोबत जाणार आहे. सो तर आता आपण मम्मीला जाणार आहे बाहेर टॅक्सीमध्ये बसवायला, का की तिथून जाणार आहे ही तिच्या फ्रेंडच्या घरी, ठीक आहे. मग तिथून हे लोक जाणार डायरेक्ट ट्रेन पकडून केरलाला, तर कर्नाटकला, तर कर्नाटकला तिथून जाणार आहे.
कर्नाटक, सॉरी, कर्नाटक.
तर बाहेर पाऊस आहे ऍक्च्युली, तर आपण असं जाऊया टॅक्सीमध्ये बसूया मम्मीला, नंतर ती निघेल तिथून, है ना मम्मी?
दहा दिवस दहा दिवस आपण चांगले खाण्याची वेट करणार परत दहा दिवस.
अरे हा यार, चल मम्मी मग इथूनच बाहेर आलो, तिथून डायरेक्ट टॅक्सी.
काळजी घे, टाके नीट लाव. हो, टाके पट्टी नीट बदल.
येस मित्रांनो, बाहेर बघू शकतात पाऊस पडतोय, विंडो इतकी ओली झाली आहे. आयुष पुढे बसला बॅग घेऊन आणि मॉम माझ्या बाजूला आहे. तर सीन असा झालाय की मम्मीची जी फ्रेंड आहे ना ती घरातून निघाली आहे, तर ती ऑन the way आहे. तर मम्मीला तर तिच्या घरी नाही जावं लागणार, डायरेक्ट तिला स्टेशनला जायचं ना. मग बोललो आम्ही जातो स्टेशनला सोडून येतो. मग आता जस्ट निघालोय आणि सकाळपासून मी पण आता घराच्या बाहेर आलोय, म्हणजे कुठे फिरायला वगैरे नाही गेलो एकदम.
जा जा जा.
ये थांब थांब, जा येतो.
सोड, सोड.
अरे बा, तू चाल, त्याला कुठे बॅग वन नंबर फ्लोर. आता बाई मम्मी निघाली आहे गावी, आपण परवा जाऊ गावी.
आपण परवा जाऊ. आपण पण मजा, मम्मी पण मजा करेल.
हा
आपण आता साफसफाई करू आणि पॅकिंग करून घेऊ.
हा गाईस, तुम्हाला माहिती आहे का मी फर्स्ट टाइम आलोय दादरला असं शॉर्ट्स वरती. Seriously I don't have any public anxiety. आता आपण जाऊया घरी. ऍक्च्युली पाऊस खूप जोरात झाला, तुम्हाला दाखवतोय बघा. फक, पाऊस जोरात आलाय.
काय ते रे, दूरच झालं.
आता आपल्याला घरी जायचंय.
काय नाही, चल जाऊ तिथं.
गाईस, तर आता घरी पोहोचलोय आणि आम्ही बघा लिटरली भिजलोय पूर्ण केस पासून सगळं. ऍक्च्युली आम्ही आता येताना बसने आलो आणि बस इथे बाहेर थोडा थांबते ना, तर तिथून आम्ही आलो तर पाऊस अजून जोरात झाला आणि भिजून गेलो पूर्ण. बरं झालं शॉर्ट्स घातले, त्याचा फायदा तरी झाला काहीतरी. म्हणजे फुल पॅन्ट घातली असती तर खराब झाली असती खाली फुकट. काय बोलतो ब्रो?
काय?
<laughs>
<laughs>
सर आता आम्ही जस्ट जेवण वगैरे घेतलं आणि आता आवरलंय आणि आता झोपायला घेतो गाईज, का की आपल्याला उद्या पण ब्लॉग करायचा आणि काही मला एडिटिंगचे असे कामं असतात, म्हणजे समजतात तुम्ही, सिद्धूचं झालं, नंतर सॅमचं झालं, तर जे माझे खास मित्र आहेत ना, जे मला भेटतात त्यांचे व्हिडिओ एडिट्स मी करतो. मग मला त्या त्यांना जरा टाईम लागतो, म्हणजे स्वतःचा पण मॅनेज करा, यांचा पण करा, तर त्या गोष्टीला थोडा टाईम द्यावा लागतं. तर भेटूया आपण गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलवर अगर तुम्ही नवीन आहेत तर. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.